जय भोलेनाथ. काव्यरसिको, महाशिवरात्रीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. महाशिवरात्री अगदी उंबरठ्यावर आली आहे, त्यामुळे आज आपण एक शिवशंभो शंकरावरील एक अभंग घेऊया. काळाचाही काळ. ज्या काळावर कुणाची बंधनं नाहीत किंवा जो काळ बनून येतो त्या काळाचा श्री शंकर महादेव हा काळ मानतात, म्हणून त्याला काळाचाही काळ मानतात. देव कितीतरी आहेत, पण शंकरा इतका भोळा, भक्तांच्या हाकेला धावणारा, लवकर पावणारा देव नाही. तसंच शंकरा इतका शीघ्रकोपी, शीघ्रकोप नाही म्हणता येणार, पण शंकरा इतका तापट, शंकरा इतका प्रचंड क्रोधित होणारा देव नाही. सगळे देव शंकर जर शंकराचा कोप झाला, क्रोधित झाले शंकर तर घाबरतात. त्याचं तांडव नृत्य असं सांगतात की तांडव नृत्य केलं तर अख्खं भूमंडळ हलतं. म्हणजे शंकराचा क्रोध कुणालाही नको असतो. जितका तो भोळा आहे तितकाच तो क्रोधित होतो. खूप तीन देव जे प्रसिद्ध आहेत, ब्रह्मा, विष्णू, महेश, त्यातील प्रमुख दैवत आहे. तर त्याची आपण आज शिवरात्रीसाठी कविता घेतोय. अभंग आहे, शंकराची स्तुती करणारा, शंकराचं स्तवन करणारा. अभंगाचं शीर्षक आहे काळाचाही काळ. देव जरी कैक मूळ तीन देव, देव जरी कैक मूळ तीन देव, ब्रह्मा विष्णू शिव मानतात. शिवभोळा सांब कैलाशी राहतो, शिवभोळा सांब कैलाशी राहतो, सर्वांगा लेपतो चिता भस्म, सर्वांगा लेपतो चिता भस्म, कटी गजचर्म माथ्यावरी जटा, कटी गजचर्म माथ्यावरी जटा, कर्पूर गोमटा नीलकंठ, कर्पूर गोमटा नीलकंठ, भाळी अर्धचंद्र जटेमध्ये गंगा, भाळी अर्धचंद्र जटेमध्ये गंगा, गळ्यामध्ये नागा धरी येले, हातात डमरू, हातात डमरू आणिक त्रिशूळ, हातात डमरू आणिक त्रिशूळ, जाळे अमंगळ होता कोप, ललाटी त्रिनेत्र, ललाटी त्रिनेत्र, जगा त्याचा धाक, ललाटी त्रिनेत्र जगा त्याचा धाक, भक्त देता हाक पावत असे. समुद्र मंथने निघे हलाहल, समुद्र मंथने निघे हलाहल, कोण पचवेल शंभोविना. करता तांडव कापे भूमंडळ, करता तांडव कापे भूमंडळ, काळाचाही काळ गंगाधर. करता तांडव कापे भूमंडळ, काळाचाही काळ गंगाधर. महापराक्रमी देवांचाही देव, महापराक्रमी देवांचाही देव, शोभे महादेव महाकाल. ऐशा भूतनाथा, ऐशा भूतनाथा करीतो वंदन, ऐशा भूतनाथा करीतो वंदन, जगाच्या कल्याणा लक्ष्मीसुत, जगाच्या कल्याणा लक्ष्मीसुत. मित्र, श्री शंकर हे असं दैवत आहे, जेव्हा जेव्हा देवांवर संकट आलं त्या संकटाचं हरणसुद्धा शंकरानेच केले. समुद्रमंथन केलं तेव्हा अमृत निघालं आणि रत्न निघाली, ती सर्वांनी वाटून घेतली. पण हलाहल आल्यानंतर ते कोण पचवणार? हलाहल पचवण्याची ताकद कुणातच नाही. अशावेळी श्री शंकर पुढे झाले महादेव आणि ते हलाहल प्यायले म्हणून त्यांचा कंठ निळा झाला आहे. मग त्यांच्या देहाची खूप आग व्हायला लागली म्हणून त्यांनी नाग गळ्याभोवती घेतला आहे. अशा अनेक गोष्टी सांगता येतील, कथा आहेत शंकराबद्दल. आणि शंकर मगाशी सांगितलं जितका भोळा आहे तितका तो क्रोधित होणार आहे. पण देव असोत, दानव असोत, मानव असोत, सर्वांच्या हाकेला लवकर धावणारासुद्धा शंकरच आहे. तुम्हा सर्वांवर श्री महादेवाची कृपा अखंड राहो अशी प्रार्थना करतो. ही कविता आवडली लाईक करा, कमेंट करा. आपल्या मित्रमंडळींना परवा नवरात्री दिवशी, शिवरात्री दिवशी ही कविता शेअर करा. आणि आता 27 तारीखला मराठी भाषा गौरव दिन आहे, तेव्हा आपण एक मराठी भाषेचा गौरव करणार, मराठी भाषेची महती सांगणारी, थोरवी सांगणारी कविता ऐकूया. धन्यवाद.